नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आज आमच्या nanded जिल्ह्यामध्ये बंजारा ST आरक्षण महा ऐल्गार महामोर्चा होता. तर चला तर बघूयात आपण हा मोर्चा कसा होतो. nandedमध्ये लाखोंच्या संख्येने बंजारा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे आरक्षणाच्या हक्कासाठी. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात मग हा मोर्चा कसा होतो ते.
त्या त्या ठिकाणच्या पोहरादेवीमध्ये तर पंतप्रधानांनी त्या दिवशी जाहीर केलाय. म्हणून जोपर्यंत तुमचं आमचं हक्क, तुमचं आमच्या लेकराचं भलं, आज विदारक परिस्थिती तांड्यामध्ये जे कोयते आमच्या हातात आले, कदाचित ते कोयते या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी तुम्हा आम्हाला या देशाच्या पंतप्रधानाला आपण या ठिकाणी देणार आहोत. त्याच्या सभेला न जाता 5 लाख इतक्या सहीचं पत्र आपल्याला द्यायचं आहे. यानंतर आपण आरक्षणाचा मुद्दा सोडला नाही. मराठवाड्याचं या ठिकाणी मेळावा होणार आहे. संभाजीनगरला 14 तारखेला आहे.
अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एकच आरक्षण.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आज आपल्या nanded जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाचा मोर्चा आहे, जे की ST आरक्षणाच्या संदर्भात, त्याच्याबद्दल बघू शकतात हा गर्दा.
घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
एकच मिशन ST आरक्षण, जय सेवालाल.
बघू शकतात भाई, लाखोंच्या संख्येने जनसमुदाय आज. तसं पोलीसवाल्यांनी बॅरिकेड लावून सगळे रस्ते बंद केलेत. लाखोंच्या संख्येने बंजारा समाज आज आपल्या nanded जिल्ह्यामध्ये आहे असंच म्हणावं लागेल. तर आज nandedमध्ये पाहण्यासारखा माहोल असेल. तर आज हेच दृश्य आपल्याला nandedमध्ये पाहायला मिळेल.
जवळपास 10 वर्ष या समाजाला सीपीआर बेरार कायदा असेल, केंद्र सरकार असेल, आम्ही 10-10 वर्ष ST ट्राईबचे पैसे उचलून आमच्या आरक्षणासाठी त्या ठिकाणी दिलेले आहे. माझा प्रश्न सरकारला आहे, अरे जर आम्ही 80-90 वर्षापूर्वी जर आम्ही ट्राईबचे पैसे उचलले असत, जर या देशाचं, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असं म्हणत असेल, या ठिकाणी दोन दोन ठराव जात असेल, या ठिकाणचा रोहिणी आयोग असेल, या ठिकाणचा जेवढे मंडल आयोग असेल, एवढंच नाही बाबासाहेब आंबेडकर आम्ही काय करतो, काय आपल्याला जाहीरपणे सांगू इच्छितो, ते होईल त्या देशावर 80 वर्षाच्या सरकारने आमचं पाप घेतले, त्याने आमच्या आरक्षणाचा मुद्दा या कचऱ्याच्या पेटीत टाकलाय. या देशामध्ये विद्यमान या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार, आम्ही आता त्यांना निवेदन देतो, त्यांना आम्ही आज दोन देत नाही. माजी पंतप्रधान महोदयाला या व्यासपीठावरून जाहीर.
बघू शकतात मित्रांनो, आज nandedच्या रस्त्या रस्त्यावर बंजारा समाज आहे आणि जिथं जिथं बॅरिकेड लावता येतील तिथं तिथं बॅरिकेड लावलेले आहेत, कारण खूप मोठ्या संख्येने हा मोर्चा होणार आहे आता, कारण येणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. तर ही आज असाच माहोल येणार आहे आज nandedमध्ये.
लाखोंच्या संख्येनं लहान लेकरांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत संपूर्ण या मोर्चामध्ये पाहायला मिळतील.
ती खाली करो। जतराई मान्यवर भारतीय आयचं एक टीप तो लेखाणो, म्हणजे तो तमेन आरक्षण कृती समिती मारोदो करायचं, नम्र विनंती करायचा। ती खाली करू, तम से आपणे सगळ्याचे गणपतचा मुलागे ती खाली करो, ती खाली करो भियाओ। माझे सन्माननीय आमदार आणि भारतीय आये हुए उंदूर सारू ती करो आणि आपले स्वयंसेवकांना ब्लॅक कमांडो सुरेश यादव आणि संदेश भाऊ जे काही ब्लॅक कमांडो यांना नम्र विनंती छ, या ती खाली करो, ती खाली करो।
कृपया सेन विनंती छ, लगेच कार्यक्रमात सुरुवात करूचू। आपण से आराध्य दैवत।
तर बघू शकतात कसा खचाखच ग्राउंड भरलेलं आहे. तर बघू शकतात मित्रांनो, फायनली मोर्चा आला आहे जुन्या मोंढ्यामध्ये ग्राउंडवर, जिथं रावण दहन होतं आपलं दरवर्षी. तर आता तर एवढा जनसमुदाय, अजून रस्त्याने लाखोंच्या संख्येने बंजारा समाज आहे जे की या ग्राउंडवर येत आहे. संपूर्ण परिसर खचाखच भरलेला आहे.
बंजारा सेवा संघ अध्यक्ष हैदराबाद MP सखाराम सीताराम नाईक साहेब समोर आणो, कारण ही शेवटेरो आपलो वगैरे कार्यक्रम छ।
लाखोंच्या संख्येने आज बंजारा समाज आहे बाई nanded जिल्ह्यामध्ये.
आणि
अजून येणारे येतच आहेत. आता तर काय म्हणतात, भाषणाला सुरुवात झालेली आहे.
उंदूर हातेती घेरो भोग लगाव।
चला बघू पुढं.
विनंती करू।
बघू शकतात, लाखोंच्या संख्येने बंजारा समाज आज nandedमध्ये आलाय. अजून येतच आहेत मोर्चेकरी. नमस्कार नांदेडकर, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे दीपक रॉक्स. सध्या बघू शकतात, आपल्या nanded जिल्ह्यामध्ये banjara ST आरक्षण महा एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आज. तर त्यासाठी बघू शकतात, लाखोंचा जनसमुदाय आलाय बंजारा समाजाचा आपल्या nanded जिल्ह्यामध्ये. तर या vlogमध्ये पूर्ण राहा, बघूयात आपण हा मोर्चा कसा होणार आहे सक्सेसफुली. चला तर बघू पुढं मग.
हमारे नसीब में हमें माना के हम बोलो।